नमस्ते, मी सूरज महादेव भगरे, कावेरी सीड्स कंपनीचा कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलो आहे येणेगाव या ठिकाणी. कावेरी सीड्सचा हा शिमला मिरचीचा तेवीस झिरो एक प्लॉट आहे. तर नमस्ते शेतकरी, नाव काय आपलं?
नमस्ते. रामचंद्र ज्ञानदेव सांगोळे,
गाव कुठलं आपलं?
राहणार येणेगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकरी बंधू.
शहाण्णव एकोणनव्वद सव्वीस एकावन्न बत्तीस.
तर ही जी व्हरायटी केली आहे तुम्ही, तर ही कुठल्या कंपनीची व्हरायटी आहे शिमला मिरचीची?
ही कावेरी सीड्सची तेवीस झिरो एक.
बर, तर आज तुमच्या प्लॉटचा पहिला तोडा चालू आहे, तर किती दिवसातून तोडा चालू केलेला हा?
हां, हा बेचाळीस दिवसात तोडा झाला.
बर, मी म्हटल्याप्रमाणे हा प्लॉट बेचाळीस दिवसात पहिला तोडा निघाला.
हो,
तर काय म्हणणं आहे व्हरायटीबद्दल, कशी वाटली?
व्हरायटी एक नंबर आहे.
हां
थ्रिप्स नाही, व्हायरसला बळी पडत नाही, शेतकऱ्यांना आवर्जून लावायसारखी आहे.
हां बर
एक नंबर व्हरायटी आहे. इंडियापेक्षा तरी भारी किती पटीने चांगली.
हां बर, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे जे आता सध्या खूप पाऊस वगैरे चालू आहे, हा मेन महत्त्वाचं आहे की पाऊस आहे, ह्यात करपा वगैरे भरपूर येतो, तर त्याचं प्रमाण तुम्हाला प्लॉटमध्ये कसं काय दिसलं का तसं?
करप्याला बळी पडत नाही सध्याला. करपा हां हां येत नाही. नाही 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 करप्याला काय पडत नाही, बळी पडत नाही, काय नाही, करपा येत नाही.
बर, आणि किती टन माल निघाला पहिल्या तोड्यामध्ये जवळपास?
हे सरासरी चार टनच्या आसपास माल निघाला.
बर, आणि किती रुपयांना आपण जागून व्यापाऱ्यांना दिलेला आहे?
हे बत्तीस रुपयांनी जागेवर दिला.
कुठले व्यापारी आहेत काय?
हे परांडा
परांड्याचे व्यापारी आहेत, त्यांना बत्तीस रुपयांना हा माल दिलेला आहे.
दिला दिला.
जवळपास चार टन माल निघाल.
हो, निघाला.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत आहेत व्यापारी की ज्यांनी हा प्लॉट खरेदी केला आहे जागेतून. नमस्ते दादा, आपलं नाव सांगा.
आजर बागवान, राहणार परांडा.
बर, तर हा प्लॉट तुम्ही किती रुपयाला जागून खरेदी केलेला आहे?
हे रानातनं घेतलंय बत्तीस रुपयांनी.
बत्तीस रुपयाला हा जागणं प्लॉट खरेदी केलेला आहे. तर तुम्हाला व्हरायटी बद्दल काय वाटलं? माल कस?
व्हरायटी एक नंबर आहे, माल बी चांगलं निघलं यांचा.
हा हा
शायनिंग कलर,
शायनिंग कलर एक नंबर आहे, सुपर माल एकदम सुपर.
हा आणि याच्यामध्ये तुम्हाला किती प्रमाण म्हणजे मालाचं की खराब वाटलं किंवा थ्रिप्सनं चाटलेलं वगैरे?
नाही ना, थ्रिप्स ही काय निघली नाही, दोन तीन टक्के थ्रिप्स निघली, बाकीचा एक नंबर माल आहे.
बर,
मालाची शायनिंग बी एक नंबर आली, बाकीचं काय नाही.
हा
चार टन साईज एक नंबर आहे आणि चार टनपर्यंत माल पहिला थोडा निघला यांचा.
साईज एक नंबर.
बर, आणि म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के माल एक नंबर निघाला आहे, सुपर निघालेला आहे.
माल सुपर, एक नंबर माल. हम्म.
माल घेतलाय बत्तीस रुपये. आपले तो अं, जय किसान म्हणजे परांडा याचे मालक आहे जय किसानचे फ्रूट कंपनी, त्यांनी माल घेतला आहे बत्तीस रुपयाने.
हा,
चांगली खरेदी आहे, चांगल्या गाड्या भराय दररोज चालू आहेत. ज्यांना द्यायचा ते ह्यांचे कुणाचा जर माल असला तर ह्यांना संपर्क
कोणाचा माल असेल तर फोन करा.
चल, नाव सांगा आपलं.
करा. हां, पेमेंट बी व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे.
माझं नाव आहे जाकीर जावेद बागवान,
हा
नाव सांगा तुमचं.
राहणार परांडा.
हा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौतीस एकोणचाळीस सहासष्ट.
हम्म, ओके.